Dhule जिल्ह्यासह महाराष्ट्र तथा परदेशातही मोबाईलसह घराघरांमध्ये पोहोचलेल्या माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेचा विसावा वर्धापन दिन दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा व धार्मिक कार्यक्रमांची यशोगाथा प्रसारित करण्यासाठी माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे सदैव प्रयत्न केले जात आहेत. सध्या तर विविध क्षेत्रातील घडामोडींसह विविध क्षेत्रात पदार्पण केलेल्या नामवंत व्यक्तींच्या मुलाखती देखील प्रसारित केल्या जात आहेत. समाजातील प्रत्येक घटकाला काय हवं हे मांडण्याचा प्रयत्न माता हिंगलाज वृत्तवाहिनीतर्फे केले जात आहेत. घराबाहेर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये देखील M H T V news पोचून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे संस्थापक व अध्यक्ष, मुख्य संपादक राजेंद्र उर्फ राजू भावसार फेटेवाले यांच्यातर्फे ही भूमिका साकारली जात आहे. त्यांनी टी व्हीबरोबर यूट्यूब, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम यावर देखील माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे प्रसारण प्रसारित केले आहे. M H T V news देखील सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे समाजातील प्रत्येक घटक बाहेरगावी अथवा कुठेही असला तरी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून दिवसभराच्या घडामोडींसह आणि सामाजिक मनोरंजनात्मक कार्यक्रम आणि हिंदी मराठी गाण्यांसह हिंदी व मराठी पिक्चर पाहू शकतो व याला समाजातील प्रत्येक घटक व प्रेक्षक उत्स्फूर्त प्रतिसादही देताना दिसून येत आहे. या संदर्भाचे वास्तव दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या विसाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात दिसून आले. या कार्यक्रमात Dhule शहरासह नंदुरबार, जळगाव, दोंडाईचा, साक्री, पिंपळनेर, नाशिक आदी शहरांमधील प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमात सत्कार सोहळ्यासह माता हिंगलाज वृत्तवाहिनीच्या वाटचालीसंदर्भात विचारविनिमय करण्यात आला व समाजापुढे अधिक घडामोडी व इतर सामाजिक कार्यक्रम कसे प्रसारित करता येतील यासाठी प्रयत्न करावे यावर देखील चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाला सहसंपादक रईस शेख, वृत्तलेखनिक कमलेश चव्हाण, सहसंपादक सुनील गवळी, वृत्तनिवेदिका सौ पूनम बेडसे, मानसी माने, प्रतिनिधी हंसराज वाघ, प्रतिनिधी ज्ञानेश्वर पाटील, प्रतिनिधी नितीन इंगळे, प्रतिनिधी मनोज अमृतसागर, प्रतिनिधी सुदाम भांबरे, प्रतिनिधी योगेश साबळे, बाळा गांगोडे, गणेश बागुल, दीपक मोरे, दादाजी अकलाडे, प्रतिनिधी दिनेश पाटील यांच्यासह अनेक प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Mata Hinglaj News चॅनल हे आजच्या दिवशी विसाव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि ही संपूर्ण टीम यांनी दिवस रात्र मेहनत करून माता हिंगलाज न्यूज चॅनलला मोठं करण्यात त्यांचा फार मोठा यशस्वी हात आहे. मी एक नाममात्र असलो तरी माता राणीची कृपा त्यांच्या सर्वांवरती सदैव असते आणि राहणारच. प्रत्येकजण हे प्रत्येक क्षेत्रात मोठं झालेलं आहे, पण तरी असताना सुद्धा वेळात वेळ काढून आपल्या न्यूज चॅनलला कशा प्रकारे मोठं करायचं हे सर्व लोकांनी मेहनतीने आजचं हे फळ आहे. हे सर्व श्रेय सर्व माझे प्रतिनिधी, माझे लिहिणारे आणि वृत्तनिवेदिका आणि माझे रिपोर्टर्स सर्वांना जातं. आणि आजचं हे आजच्या दिवशी मी माता राणीला एकच विनंती करेल की माझ्या या सर्व रिपोर्टरांना शक्ती दे, युक्ती दे, आरोग्यमुक्त ठेव आणि अजून न्यूज चॅनलच्या बाबतीत जेवढी धडाने कार्य करता येईल त्याच्यासोबत आपल्या दोन पैशाची काहीतरी इन्कम सोर्स व्हायला पाहिजे, यासाठी त्यांना व्यवसायात मार्गदर्शन दे, एवढीच मी विनंती करतो.